आज कविताचं लग्न झालं होतं, पण ती सोडून सगळे आनंदी होते. घरच्यांसाठी तो मुलगा तिच्यासाठी चांगला होता, जो 15 दिवसापूर्वीच त्यांनी तिच्यासाठी पाहिलेला होता. तिला आवडणारा मुलगा भलेही 3 वर्षापासून तिला ओळखत होता, चांगला जॉब करत होता, पण तरी तो त्यांना आवडला नाही. बहुतेक लग्नाचा निर्णय तिने स्वतः घेतला म्हणून असेल, कारण तसं तर त्याला नाही म्हणण्यासारखं काही वाईट नव्हतं. पण तरी 2 भेटमध्येच त्यांनी दुसऱ्या मुलासोबत तिचे लग्न ठरवलं आणि लगेच लग्न लावलं सुद्धा. जेव्हा तिने नकाराचं कारण विचारलं तेव्हा तिला फॅमिली किंवा तो असं दोघांमध्ये निवड करायला सांगितली आणि तिने आपली फॅमिली निवडली. पण घरच्यांनी तिच्या सुखापुढे त्यांची मतं निवडली. अजूनही सुशिक्षित लोक सुद्धा जात पात, गरीब श्रीमंत, वैयक्तिक मतं अशा अनेक जुन्या कल्पनांमध्ये अडकले आहेत आणि त्यामध्ये कितीतरी मुलींना त्यांच्या मनाविरुद्ध सगळं सहन करावं लागतं. आई वडिलांच्या इच्छेप्रमाणे वागूनही कविता बरोबर ह्या 15 दिवसात घरात कोणी नीट बोलत नव्हतं. तिने काहीतरी मोठा गुन्हा केला असल्यासारखं सगळे तिला वागवत होते. तिला तर जगण्याची सुद्धा इच्छा नव्हती, पण आई वडिलांना आपल्यामुळे अजून त्रास नको म्हणून ती गप्प होती. तिने बरेचदा घरच्यांची माफी मागितलेली, पण तिला कोणी समजून घेत नव्हतं. आईने तिला खडसावून सांगितले, तिकडे गेल्यावर नीट संसार कर, अजून आमचं नाव खराब करू नकोस, आधी शेण खाल्लं आहेसच, आता तरी शहाणी हो. असेच दिवस सरले. ती हळूहळू त्या घरात रुळली. तिची सासू तिला मुलीसारखं नाही पण किमान सुनेप्रमाणे तरी प्रेम करू लागली. अजूनही बऱ्याच बायका आपल्या सासूबाईंना नावं ठेवतात आणि स्वतः सासू झाल्यावर तीच चूक करतात. पण कविताची सासू त्याला अपवाद होती. तिचं आणि तिच्या नवरा राकेश यांचं नातं म्हणावं तेवढं फुललं नव्हतं, पण नशिबाने तिला सासर चांगले मिळाले होते. राकेशला लग्नाआधी चौकशी करताना कविताच्या रिलेशनबद्दल आधीच कळालं होतं. त्यांनी पूर्ण माहिती काढली होती आणि ती चुकीची नाही हे त्याला समजत होतं. तो सुशिक्षित आणि समंजस होता, त्यामुळे त्या गोष्टीवरून त्यांनी तिच्याबद्दल काही मत बनवलं नव्हतं. ही गोष्ट वगळता बाकी तिच्याबद्दल वाईट काही कानावर आलं नव्हतं, म्हणून तो लग्नासाठी तयार झालेला. प्रत्येक व्यक्तीचा काही ना काही भूतकाळ असतो, पण भूतकाळामुळे वर्तमानात जगण्याचा हक्क तर हिरावून घेऊ शकत नाही कोणी. तो तिला ह्या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी वेळ देत होता. ह्या सगळ्या गोष्टीमुळे ती दाखवत नसली तरी मनातून खूप खचली होती. तिची आता काही करण्याची किंवा काही निर्णय घेण्याची ताकद आता संपली होती. तिने परत आत्मविश्वास मिळवावा म्हणून राकेशने तिला जॉब करायचं सुचवलं. कविताच्या घरच्यांनी पहिले विरोध केला, पण राकेशने पुढाकार घेतल्यामुळे त्यांना काही बोलता आलं नाही. हळूहळू राकेश आणि कविताची मैत्री झाली. ती राकेशशी सगळं शेअर करू लागली. मनापासून हसायला शिकली. राकेशमुळे ही लग्नाची बेडी आता तिला आनंद देत होती. हळूहळू एक वर्ष सरले. कविता परत पहिल्यासारखी बागडायला लागली. आज त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता.
त्यांच्यासाठी ते एक लग्न होतं, पण आतापर्यंत त्यांनी फक्त लग्नाची बेडी ते मैत्री आणि मैत्री ते जिवलग मित्र एवढाच प्रवास पूर्ण केला होता. त्यांच्यामध्ये तेवढा संवाद होत नव्हता. अजून नात्यामध्ये तेवढी मोकळी निर्माण झाली नव्हती. ऑफिस आणि घरची कामे ह्यामध्ये त्यांना स्वतःसाठी हवा तेवढा वेळ मिळायचा नाही. त्यामुळे राकेशने कविताला त्याच्या ऑफिसमध्ये जॉब मिळवून दिला. ते मिळेल तसा वेळ एकत्र घालवत होते. घरच्यांनी त्यांचा पहिला लग्नाचा वाढदिवस साजरा करायचे ठरवले. आज कविताच्या घरचे, राकेश आणि कविताच्या ऑफिसचे मित्रमैत्रीण आणि काही जवळचे नातेवाईक जमले होते. राकेशने आज क्रीम कलरचा कुर्ता घातला होता आणि त्यावर कविताने दिलेले ब्रोच लावले होते. राकेश सगळ्यांशी गप्पा मारत बसलेला असतो. कविता खाली येताना राकेश तिला बघतो आणि बघतच राहतो. कविताने गुलाबी कलरची साडी नेसलेली होती आणि त्यावर राकेशने गिफ्ट केलेला हार घातला होता. राकेशचा मित्र जेव्हा त्याला हलवतो तेव्हा तो भानावर येतो. दोघांनी केक कट केला आणि एकमेकांना भरवला. सर्वांनी त्यांना गिफ्ट दिले. जेवणे झाली तसे सगळे निघून गेले. आता फक्त घरात राकेश आणि कविताची फॅमिली होती. आज कविता खूप खुश होती आणि अखेर तिच्या सुखाला कोणाची तरी नजर लागली. कविता स्वयंपाकघरात असताना तिथे तिची आई आली. थोडी रागात होती. कविताची आई म्हणाली, कविता, मला बोलायचं आहे तुझ्याशी, जरा तुझ्या रूममध्ये चल. कविता तिच्यासोबत रूममध्ये गेली. कविताने विचारलं, काय झालं आई, तू अचानक मला इथे का घेऊन आलीस? सगळं ठीक आहे ना? कविताची आई म्हणाली, काय झालं म्हणून वर तोंड करून मलाच विचारतेस? काय चालू होतं मगाशी तुझं? तू आमचं नाव मातीत मिळवायचं ठरवलंच आहेस का? कविताने विचारलं, आई, असं काय केलं मी की तू एवढी चिडली आहेस? कविताची आई म्हणाली, तू त्या मुलासोबत मगाशी काय दात काढत उभी होतीस, हे बरोबर दिसतं का? मुलींनी नेहमी पायरीत राहावं. कविता म्हणाली, अगं आई, ते माझ्या आणि राकेशसोबत ऑफिसमध्ये काम करतात म्हणून मी फक्त त्यांच्याशी बोलत होते. तुला मुळात काम करायची गरज काय आहे? काय कमी आहे तुला? स्वतःचं घर आहे, नवरा कमवतो, दोन वेळेला खायला मिळतं व्यवस्थित, मग अजून काय पाहिजे? घर सांभाळायचं सोडून बाहेर हिंडायचं कशाला? कविताची आई थोडं रागातच बोलली. कविता काही बोलणार त्याआधी तिथे राकेश आला. राकेश रूममध्ये मोबाईल घ्यायला आलेला होता तेव्हा त्यांनी त्यांचं बोलणं ऐकलं होतं. माफ करा, तुमचं बोलणं मला नाही पटलं. मान्य आहे, मी तिला कधी पैशाने कमी पडू देणार नाही. तिला राणीसारखे ठेवेन मी, एवढं मी नक्की कमावतो. पण आपण काम फक्त पैसे मिळवण्यासाठी नाही करत. ती स्वावलंबी बनून स्वतःच्या पायावर उभी राहावी म्हणून मी तिला जॉब करण्यासाठी पाठवलं आहे. आणि राहिला प्रश्न त्या मुलाशी बोलण्याचा, तर त्यात काहीच गैर नाही. मी पण कविताच्या मैत्रिणींशी बोलतच होतो ना.
कविताची आई म्हणाली, तुमची गोष्ट वेगळी आहे जावई बापू. कविताने तुमची बरोबरी का करावी? तिने स्वतःची पायरी ओळखून राहायला नको का? आणि तसं पण शेवटी तिला घरच सांभाळायचं आहे, मग कशाला हा जॉब पाहिजे? राकेश म्हणाला, आई, ह्यामध्ये बरोबरी करण्याचा संबंध येतोच कुठे? आणि जरी तिने माझी बरोबरी केली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. मी जे करू शकतो ते ती पण करू शकते आणि ती जॉब आणि घर दोन्ही छान सांभाळत आहे. आई, तुम्ही स्वतः सुशिक्षित आहात, ग्रॅज्युएट आहात, तरी तुम्ही असे विचार ठेवता अजून पण. मला वाटत होतं शिक्षणामुळे माणूस सुधारतो, पण माणूस तोपर्यंत सुधारत नाही जोपर्यंत तो स्वतः ते ठरवत नाही. शिक्षण मनुष्याला मार्ग दाखवतो, पण त्या मार्गावर जायचं की नाही हे आपणच ठरवायचं असतं. मला वाईट फक्त ह्या गोष्टीचं वाटते की तुम्ही तुमच्या चुकीच्या नियमांसाठी कविताचं नुकसान केले आहे. पण इथून पुढे असं होणार नाही आणि मी ते होऊ देणार नाही. या घरात कविता तेच करेल जे तिला योग्य वाटेल. कविताची आई थोडी घाबरलीच. तिला राकेशचं बोलणं फार पटलेलं नव्हतं, पण जावई समोर उभा होता त्यामुळे तिने गप्प राहणं पसंत केलं. कविताची आई म्हणाली, अहो जावई बापू, तुम्ही खूप मनाला लावून घेत आहात. मी असेच तिच्याशी गप्पा मारत होते. चला आम्ही आता निघतो, खूप वेळ झाला आहे, असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. कविता एका कोपऱ्यात उभे राहून फक्त रडत होती. ते बघून राकेशला जास्तच राग येतो. राकेशने तिला हाताला पकडून स्वतःकडे घेतलं आणि म्हणाला, तू रडणं आधी बंद कर. जिथे बोलायला पाहिजे तिथे तू शांत उभे राहून गप्प ऐकत होतीस. तुला तोंडाने बोलता येत नाही का? का उगाच असं ऐकून घेतेस, तेही तुझी काही चूक नसताना? कविता म्हणाली, मी काय बोलणार, मला भीती वाटते. अजून किती दिवस असं घाबरून तू तुझ्यावरचा अन्याय सहन करणार आहेस? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. अहो, काही काय बोलताय अन्याय वगैरे, ती आई आहे माझी, ती माझ्या चांगल्यासाठीच मला बोलते. कविता म्हणाली, मला खरंच कळत नाही तुझ्या चांगुलपणावर खुश व्हावं की चिडावं. तुला खरंच असं वाटतं या सगळ्यामुळे तुझं चांगलं होणार आहे? राकेशने विचारलं. अहो, तुम्ही उगाच स्वतःला त्रास नका करून घेऊ एवढं. काही झालेलं नाही आहे, मी ठीक आहे. तुम्ही असा विचार का करत आहात? कविता म्हणाली आणि डोळे पुसत तिथून जायला निघाली. ह्या सगळ्यामुळे राकेशला जास्तच राग येतो. तो तिला अजून जोरात पकडून समोर उभा करतो. कविता, तू असं वागून त्यांना अजून प्रोत्साहन देत आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू आता गप्प राहिलीस तर तुझ्या बहिणींना पण हे सगळं सहन करावं लागणार. तुझ्या घरच्यांचे विचार आताच बदलणे गरजेचे आहे, असं म्हणून राकेश रागाने तिथून निघून गेला. कविता रडत त्याला जाताना बघत होती. थोड्या वेळाने कविता फ्रेश होऊन खाली आली. तसे कविताचे वडील जायला उठतात, पण कविताची सासू त्यांना 2 दिवस लेकीसोबत राहण्यासाठी आग्रह करते. आधी ते आढेवेढे घेतात, पण नंतर तयार होतात. सगळ्यांची झोपायची सोय करून राकेश रूममध्ये निघून जातो. कविता किचनमधले राहिलेले काम करून रूममध्ये येते.
राकेश शांतच होता. डोक्यावर हात ठेवून काहीतरी विचार करत पडलेला होता. त्याला बघितल्यावर कविताला समजून जातं की तो अजूनही रागात आहे. तसा सहसा तो कवितावर रागवायचा नाही आणि रागवला तरी लगेच शांत व्हायचा. पण आज जरा जास्तच झालं होतं. त्याचा अबोला कविताला सहन होत नव्हता. राकेश, उद्या आई बाबा घरी आहेत तर मग मी सुट्टी घेऊ का ऑफिसमधून? तुम्हाला माझ्या हातची खीर आवडते ना? उद्या जेवायला खीर बनवू? कविता राकेशच्या बाजूला जाऊन बसते. तुम्ही माझ्यावर चिडला आहात का? पण राकेश मात्र काही बोलत नाही आणि तोंड दुसरीकडे करून झोपतो. कविता उठून दुसऱ्या साईडला येते आणि रडायला लागते. अहो, तुम्ही जे म्हणाल जे सांगाल ते ऐकेन मी, बोला ना माझ्याशी. हेच हेच मला तुझं आवडत नाही कविता. तू प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत आणि सतत समोरच्याला खुश करायला त्यांच्या मताप्रमाणे तू तुझं आयुष्य नाही बदलू शकत. मी चिडलो म्हणून लगेच माझ्या मताप्रमाणे वागायचं. तुझ्या घरचे काय बोलले की ते दुखायला नको म्हणून त्यांच्या मताप्रमाणे वागायचं, हे बंद कर आधी. तुला काय हवं आहे, तुझं सुख कशात आहे त्याचा कधीतरी विचार करत जा. अहो, तुमच्या आनंदातच माझा आनंद आहे, कविता म्हणाली. हिचं काहीच होऊ शकत नाही म्हणून राकेशने डोक्यावर हात मारून घेतला. तू रडणं बंद कर आधी, मी नाही चिडलो तुझ्यावर, राकेश म्हणाला. तुम्ही चिडलात माझ्यावर, संध्याकाळपासून नीट बोलला पण नाहीत माझ्याशी, साधं बघितलं पण नाही, कविता लटका राग दाखवत म्हणाली. त्यावर राकेश हसला. तुम्ही का हसताय मला? कविताने विचारलं. तुला रुसता येते माझ्यावर, मला माहीत नव्हतं. नेहमी तर जरा भांडण झालं की लगेच शरणागती पत्कारत असते आणि आज चिडून बसली आहेस, राकेश म्हणाला. नाही, म्हणजे तसं काही नाही. सॉरी, म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं, कविता गोंधळून म्हणाली. अगं हो, असं काय रिॲक्ट होतेस? तू काय गुन्हा नाही केलेला. बायको आहेस तू माझी, तेही लग्नाची, आणि बायकोला हक्क असतो नवऱ्यावर रुसण्याचा, त्याला त्रास द्यायचा, राकेश म्हणाला. काही काय, कविता आज पहिल्यांदा थोडीशी लाजत म्हणाली. खरंच, आणि मला आवडलं तू आज पहिल्यांदा हक्काने बोललीस माझ्याशी. हा मग तुम्हीच म्हणता ना आपण चांगले फ्रेंड आहोत, मग फ्रेंडमध्ये चालतं तेवढं, कविता म्हणाली. हो का? राकेश मनातच म्हणाला. अजून फ्रेंडच, देवा ह्या मूर्ख मुलीला जरा बुद्धी दे, कधी कळणार हिला माझ्या भावना. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि हिला फ्रेंडशिपबद्दल बोललो. बरं झोपायचं का आता, सकाळी परत ऑफिसला जायचं आहे, राकेश म्हणाला. हो, कविता म्हणाली. सकाळी कविता उठली तरी राकेश अजून झोपलेला होता. कविता एकटक त्याला बघत होती. कविता मनातच विचार करू लागली की मी खूप नशीबवान आहे की जे तुम्ही मला भेटलात. मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केले असेल मी. माझ्या घरच्यांनी जेवढा विचार केला नाही माझा तेवढा तुम्ही करता माझ्यासाठी. सगळ्यांशी लढायला तयार असता, असं म्हणून ती गालातच हसली. काय झालं, एकटीच का हसते? राकेशने जांभई देत विचारलं. तुम्ही कधी उठलात? कविता गोंधळून म्हणाली. अगं हो, एवढे का टेन्शन घेत आहेस? मी सहजच विचारलं. छान वाटलं तुला असं सकाळी सकाळी हसताना बघून. तुझा हसरा चेहरा बघून माझ्या दिवसाची सुरुवात छान झाली. बरं जा तू आधी आवरून घे, बाकीचे घरातले पण उठले असतील.
आता. मग मी आवरतो. कविता हो आलेच म्हणत उठून गेली. कविता आवरून खाली आली तेव्हा राकेशची आई वसुधा पूजा करत होती. कविता सगळ्यांसाठी नाश्ता बनवायला गेली. राकेश पण आवरून खाली आला. तो कविताला मदत करायला गेला. तेवढ्यात कविताची आजी तिथे त्यांना बघते. अहो जावई बापू, तुम्ही स्वयंपाकघरामध्ये काय करताय? आजीने विचारलं. काही नाही आजी, कविताला मदत करत होतो. तुम्ही बसा, आम्ही नाश्ता घेऊन येतो. आजी, मी नाश्ता घेऊन येते, बस तू बाहेर, कविता पण म्हणाली. कविताची आई कुठे गेली? आजीने विचारलं. बाबांना काहीतरी सापडत नव्हतं बॅगेत, म्हणून आई द्यायला गेली आहे, कविता म्हणाली. जावई बापू, तुम्ही बाहेर जाऊन बसा, मी कविताला मदत करते, आजी म्हणाली. अहो आजी, मी बघतो, त्यात काय एवढं, तुम्ही बसा बाहेर जाऊन. नाही नाही, जावयाला कामाला लावून आम्ही बसू हे बरोबर नाही. ते काही नाही, तुम्ही आधी बाहेर जाऊन बसा, आजीने सांगितलं. राकेश काही बोलणार तेवढ्यात कविता त्याला अडवते आणि बाहेर जाऊन बसण्याचा इशारा करते. राकेश निघून जातो. तेवढ्यात कविताची आई आणि सासू पण तिथे येतात. सविता, कुठे होतीस तू? जावई बापूंना काम लावलं. कविताला पण समजत नाही, त्यांना कशाला काम सांगायचं? आजी जरा चिडून बोलते. अहो आई, त्यात काय एवढे, फक्त कविताला भांडीच तर काढून दिली, त्यात कसलं आलंय काम? वसुधा म्हणाली. अहो, स्वयंपाकघर हे मुलींचं काम असतं. एवढ्या घरात बायका असून त्यांना मदत करायला का लागावी? असं काही नसतं, रोज करतो तो. मी थोडंफार शिकवले त्याला जेवण बनवायला, त्याला पण थोडंफार यायला पाहिजे की. सकाळच्या नाश्त्याची जबाबदारी त्या दोघांची असते. तुम्ही फक्त एकदा राकेशच्या हातचा पुलावा खाऊन बघा, छान करतो तो, वसुधा म्हणाली. अहो बायको आहे की एवढी, मग त्यांनी कशाला करायला हवं? एकतर एवढे ऑफिसचं काम करून दमून भागून येतात आणि हे पण आता त्यांनीच करावं, आजी म्हणाली. अहो कविता पण जातेच की कामाला, त्याच्या एवढे काम करते, त्याच्याबरोबर घरी येते आणि तेवढेच घरचे काम पण करते. आणि संसार दोघाचा आहे, मग तिने एकटीनेच का सगळीकडे राबावं? वसुधा म्हणाली. हो, पण काही गोष्टी पूर्वीपासून ठरवून दिलेल्या आहेत आपल्या वाडवडिलांनी, ते काहीतरी विचार करूनच ठरवून दिले आहेत ना, आजी म्हणाली. कविता आता ह्यांच्यामध्ये भांडण लागू नये याची तिला भीती वाटू लागली. कविता मनातच म्हणाली, आत्ता कळलं ह्यांच्यामध्ये हे गुण कुठून आले. मला वाटलं नव्हतं आई पण असा विचार करत असतील, पण आता यांच्यात भांडण नको व्हायला, देवा मला वाचव. गप्पा काय नंतर होतील, नाश्ता थंड होईल. चला आपण आधी नाश्ता करून घेऊ. आई तू आजीला घेऊन बाहेर जा, मी आणि आई नाश्ता घेऊन येतो, कविता म्हणाली. कविताची आई आणि आजी बाहेर जाऊन बसतात. किचनमध्ये फक्त कविता आणि वसुधा दोघेच होत्या. कविता, मला माफ कर, तुला वाईट वाटलं असेल ना, तुझ्या आजीशी मी असं बोलायला नको होतं, वसुधा म्हणाली. अहो आई, काही काय, तुम्ही काही चुकीचं बोलला नाही. माझी आई जरा जुन्या विचारांची आहे, उलट मीच तुमची माफी मागायला पाहिजे. आजी तुम्हाला खूप बोलली, कविता म्हणाली. अगं त्यात काय, मोठ्या आहेत त्या, मोठ्यांचं बोलणं मनाला लावून घ्यायचं नसतं. बरं चल, मी ह्या प्लेट घेऊन जाते, तू चहा घेऊन ये. हो आई, आणते म्हणून कविताही तिच्या मागोमाग आली. नाश्ता झाल्यावर राकेश ऑफिसला निघून गेला. कविता जेवण झाल्यावर रूममध्ये येऊन पडली. दुपारपर्यंतचा वेळ कसा गेला तिला कळतच नाही. माहेरची माणसं खूप दिवसांनी भेटली म्हणून आधीच ती खुश होती. त्यात दिवसभर परत वादाला ठिणगी पेटणार नाही यासाठी तिची जास्त कसरत चालू होती. पण इकडे राकेशच्या ऑफिसमध्ये मन लागत नव्हते. रोज समोरच्या डेस्कवर कविता असायची, पण आज नव्हती. त्यामुळे त्याला तिची आठवण येत होती. एक दोनदा तिला फोन करायचा विचार त्यांनी केला, पण ती कामात असेल म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. राकेश ब्रेकमध्ये मित्रांबरोबर कॉफी घेत बसलेला होता. तेवढ्यात निखिल तिथे आला. काय झालं राकेश, आज नेहमीसारखा वाटत नाहीस, काही झाले का? नाही रे, असं काही नाही आहे. तेवढ्यात रोहन म्हणाला. अरे आज वहिनी ऑफिसला आल्या नाहीत ना, त्यामुळे असा आहे तो. त्याचे मित्र त्याला चिडवत होते, पण तो मात्र सारखं सारखं तेच सांगत होता की अरे तुम्ही समजता तसं काही नाही आहे. काय नाहीये? कविताला मिस करत नाहीस की तिच्यावर प्रेम करत नाहीस की आम्हाला सांगायचं नाही? रोहनने विचारलं. मला काम पूर्ण करायचं आहे, मी जातो, असे म्हणून राकेश जायला निघतो. तेवढ्यात निखिल त्याला अडवतो. अरे 2 मिनिटं बस, कॉफी घेऊन जाऊ. रोहन, उगाच त्याला छेडू नकोस, निखिल म्हणाला. आता जे खरं आहे तेच बोलतोय ना मी. ह्याचा चेहरा बघून कोण पण सांगेल की हा कविताला मिस करतोय. कवितावर किती प्रेम करतो ते आपल्याला चांगलं माहीत आहे, पण बायको असून अजून तिला तो सांगत नाही. मला वाटलेलं काल अॅनिव्हर्सरीच्या निमित्ताने हा सगळं मनातलं बोलेल, पण नाही, हा तिथे पण गप्पच राहिला. मी सांगेल तिला, पण अजून योग्य वेळ आलेली नाही, राकेश म्हणाला. कधी येणार तुझी ही योग्य वेळ? रोहनने विचारलं. लवकरच येईल असं वाटते, राकेश म्हणाला. त्यांचं बोलणं चालू असताना बाजूच्या टेबलवर बसलेली कविताची मैत्रीण दिशा ऐकते आणि खुशीतच कविताला व्हिडिओ कॉल करते. हाय कविता, काय करत आहेस? काही नाही ग, आत्ताच घरातलं आवरून पडले थोडा वेळ. तू बोल ना, काय करतेस? ऑफिसची कामे सगळी आवरली का? कविताने विचारलं. माझं सोड, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, हे बघ. दिशा तिच्या मागच्या टेबलवर बसलेल्या राकेशला दाखवते. राकेशला बघून कविताचा सगळा थकवा निघून जातो. नाहीतरी तिला सुद्धा त्याची आठवण येत होती, पण कॉल करायला वेळ मिळालेला नसतो. काय कसं वाटलं सरप्राईज? दिशाने विचारलं. कविता खाली मान घालून फक्त लाजली. ओय होय, काय भारी लाजतेस तू, दिशा म्हणाली. गप दिशा, मी काय लाजत नाही आहे. चेहरा बघ तुझा आधी आरशात, कसा खुल्ला आहे ते, दिशा तिला चिडवत म्हणाली. तुझं आपलं काहीतरीच. खरंच आज सकाळपासून राकेश पण शांतच आहे. तो पण तुला मिस करतोय. थांब मी त्याला बोलावते. अगं नाही नको, त्यांना काम असेल आणि तू समजतेस असं काही नाही. काल थोडंसं भांडण झालं होतं म्हणून बहुतेक त्यांचा मूड अजून खराब असेल, कविता म्हणाली. भांडण? दिशाने विचारलं. काही सिरियस नाही ग, नेहमीच, होईल उद्यापर्यंत ठीक, कविता म्हणाली. तू ना खरंच वेडी आहेस. बरं चल, उद्या भेटल्यावर बोलू, बाय, दिशा म्हणाली आणि तिने फोन ठेवला.
कविता एकटीच विचार करत बसली. दिशा म्हणते ते खरंच असेल का? त्यांचं प्रेम? नाही नाही, ही दिशा ना काहीही बोलते. संध्याकाळी राकेश ऑफिसमधून घरी आला आणि रूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून गेला. कविता त्याच्यासाठी चहा घेऊन गेली. अहो, तुम्ही अजून माझ्यावर रागवला आहात का? राकेश ते ऐकून गालात हसतो, पण चेहरा गंभीर ठेवतो. नाही, राकेश म्हणाला. तुमचा दिवस कसा गेला? ऑफिसमध्ये जास्त काम होतं का? कविताने विचारलं. नाही, उलट आज काम कमी होतं, त्यामुळे आम्ही छान गप्पा मारल्या. तू बघितलं ना आम्हाला कॅन्टीनमध्ये? मी? नाही, मी कधी बघितलं? कविता घाबरून बोलली. मला माहीत आहे, तू दुपारी दिशाला व्हिडिओ कॉल केलेला. तू माझी जासूसी करत आहेस का? नाही नाही, तुमचा गैरसमज होत आहे. मला तर दिशाने असेच कॉल केला होता. मी तिला तुमच्याबद्दल काही नाही विचारलं. तुम्हाला तसं जाणवलं असेल तर सॉरी. कविता रडवेल्या चेहऱ्याने बोलली. ओ, असं आहे तर. म्हणजे माझा अंदाज चुकला. कसला? कविताने विचारलं. मला वाटत होते तू मला मिस करतेस म्हणून कॉल केला होता, पण तू मला मिस केलंच नाहीस. नाही म्हणजे हो, मिस करत होते तुम्हाला, पण तुम्ही कालपासून नीट बोलत नव्हतात ना माझ्याशी म्हणून. फ्रेंडवर कोणी इतकं रुसतं का? असं म्हणून कविता ट्रे घेऊन जायला निघते. पण राकेश तिच्या कमरेत जोरात पकडून तिला जवळ ओढून मिठीत घेतो. ती शॉक होऊन त्याच्या डोळ्यात बघते. तिचा हात पकडून आपल्या हृदयावर ठेवतो. तुला अजूनही वाटतं की आपण फ्रेंड आहोत? अचानक विचारलेल्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं तिला कळतच नाही. अहो, तुमचा चहा गार झाला, मी दुसरा घेऊन येते. ती बाजूला जाणार त्याआधी तो तिला अजून जवळ ओढतो. घरी माणसं आहेत, मी असं रूममध्ये थांबलेलं बरं नाही वाटत, कविता म्हणाली. आपण नवरा बायको आहोत कविता, अजून किती दिवस ह्या गोष्टीपासून लांब पडणार आहेस? राकेशने विचारलं. कविता काही न बोलता मान खाली घालून उभी राहते. मी अजून माझ्या भावना नाही अडवू शकत, पण मला तुझ्यावर कोणतीच गोष्ट लादायची नाहीये. तू तुझा वेळ घे. राकेश हात बाजूला करतो, पण ती तशीच उभी असते. अजूनही तिने तिचा एक हात त्याच्या शर्टाला पकडलेला होता आणि एक हात त्याच्या हृदयावर होता. आज एक पाऊल त्याने पुढे टाकला होता, आता तिची बारी होती. राकेश न बोलता पण तिच्या भावना ओळखतो. तो तिची हुनवटी पकडून मान वर करतो. तिची नजर अजून झुकलेली होती. चेहऱ्यावर थोडी भीती होती, पण त्यासोबत काहीतरी मिळाल्याचा आनंद होता. तिचे ओठ विलग झालेले होते. राकेश तिच्या कमरेवर हात दाबतो आणि हळूहळू पुढे झुकतो. तसं त्याच्या शर्टावरची तिची पकड घट्ट होते. आता ती फक्त त्याच्या स्पर्शाची वाट बघत होती. तो तिचे गुलाबी ओठ हळूवार आपल्या ओठांनी बंदिस्त करतो. ती डोळे घट्ट मिटून घेते. त्याच्या ओठांचा स्पर्श होतो तसं तिला कसं रिॲक्ट करावे ते सुचत नाही, पण सावरल्यावर ती सुद्धा त्याला रिस्पॉन्स द्यायला लागते. काही वेळाने दोघे भानावर येतात आणि बाजूला होतात. कविताची नजर अजून झुकलेलीच होती.
त्याच्याशी नजर मिळवण्याची सुद्धा तिला लाज वाटत होती. तो काही बोलणार त्याआधीच ती लाजून खोलीतून खाली पळून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी कविताच्या घरचे घरी जाण्यासाठी तयारी करत होते. ताई, आता आम्हाला निघायला हवं. 2 दिवस झाले आम्ही इथे आहोत. मुलीच्या घरी जास्त दिवस राहणं बरोबर नाही, कविताची आई म्हणाली. अहो, राकेश बाहेर गेला आहे, तो येईपर्यंत थांबा. कविता, काय ग, कुठे गेलाय तो? काही सांगून गेला का? वसुधाने विचारलं. नाही आई, त्यांनी मला तर काही सांगितलं नाही, गडबडीत निघून गेले, कविता म्हणाली. जरा त्याला फोन करून बघ, गाडीची वेळ झाली, अजून हा आला नाही. त्याला माहीत होतं ना आज तुझ्या घरचे परत जाणार आहेत, मग कशाला बाहेर जायचं, वसुधा म्हणाली. वहिनी, असू द्या, काहीतरी महत्वाचं काम असेल म्हणून राकेश बाहेर गेले असतील. त्यांना त्रास नको देऊस बाळा, आम्ही जाऊ ना, कविताचे बाबा म्हणाले. तेवढ्यात राकेश आनंदात पळत आला. काय हे राकेश, इतका वेळ कुठे होतास? वसुधाने विचारलं. सांगतो बाबा, हे घ्या, राकेश कविताच्या वडिलांसमोर मिठाईचा बॉक्स धरत म्हणाला. अहो, आधीच खूप काही दिलं आहे वहिनींनी, अजून ही मिठाई कशाला? कविताचे बाबा म्हणाले. बाबा, ही मिठाई खूप खास आहे. ही मिठाई सक्सेसची आहे. राकेश बॉक्समधून एक मिठाई काढून त्यांच्या हातात ठेवतो. आई, तुला आठवतं आमची एक ब्रँच मोठ्या शहरात काढत आहेत. तिथले काम सांभाळण्यासाठी सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले होते. हां, तू आणि कविताने पण इंटरव्ह्यू दिला होता. हो, आणि त्यांनी कविताला सिलेक्ट केलं आहे. आज सकाळीच त्यांचा कॉल आला होता. कविता बिझी होती म्हणून मी कॉल घेतला. पुढच्या महिन्यातच तिकडे तिला शिफ्ट व्हायचे आहे. ते ऐकून कविताचे वडील मिठाई चुरा करून टाकून देतात. ही बातमी ऐकून फक्त राकेश आणि वसुधालाच आनंद झाला होता. बाबा आता चिडतील याची कविताला भीती वाटत होती. अरे वा, ही तर खूपच आनंदाची बातमी दिलीस तू, वसुधा म्हणाली. कविता, तू नाही म्हणून सांगून टाक. नवऱ्याच्या पुढे जाऊन त्याला कमी दाखवून काय सिद्ध करायचे आहे तुला? जर राकेशला ही पोस्ट हवी होती तर तू इंटरव्ह्यू दिलाच कशाला? कविताचे बाबा म्हणाले. बाबा, तिने माझ्या सांगण्यावरूनच हा इंटरव्ह्यू दिला आहे आणि यात वाईट काय आहे? राकेश म्हणाला. नवऱ्याचा अपमान करून ही कशी आनंदी होऊ शकते? आपल्या रीतीमध्ये नाही बसत, कविताचे बाबा म्हणाले. कोणी बनवले हे नियम? अशा कोणत्या पण गोष्टीमुळे माझा मान कसा कमी होईल? राकेश म्हणाला. माफ करा राकेश, पण बायकोच्या पैशावर जगण्याची पद्धत नाही आमच्याकडे. तिच्या पैशांनी आणलेली भाकरी घशाखाली नाही उतरायची आमच्या. अजून मला काही बोलायचे नाहीये, येतो आम्ही, कविताचे बाबा म्हणाले आणि काही न बोलता सगळे निघून गेले. कविता मात्र रडायला लागली. बाळ, शांत हो, तू काही चुकीचं करत नाहीयेस. त्यांना थोडा वेळ दे, ते एक दिवस नक्की समजून घेतील, वसुधा तिला समजावत म्हणाली. कविता, आवर आता, ऑफिसला जायला लेट होते. तुझी स्वप्न तुझी वाट बघत आहेत, राकेश म्हणाला. तसं कविता चेहरा वर करून त्याच्याकडे बघू लागली. तू काही काळजी करू नकोस, मी आहे, म्हणून तो डोळ्याने तिला खुणावतो. कविता डोळे पुसते आणि आवरायला जाते. काय रे, पण एकटी पोर त्या शहरात कशी राहील? वसुधाने विचारलं. आई, तसं पण एका कंपनीमध्ये दोघांना जास्त दिवस जॉब करता येणार नव्हता. खरं सांगायचं तर मी तो इंटरव्ह्यू दिलाच नाही.
अजून तिच्यात तसा आत्मविश्वास वाढला नाहीये. ह्या कंपनीमधील सगळ्या लोकांना मी चांगला ओळखतो, त्यामुळे मी ही कंपनी कवितासाठी सोडतोय. त्या शहरात मी दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब बघणार आहे. तसे मी सरांशी ह्यावर बोललो होतो तर त्यांनी त्यांच्या एका मित्राची कंपनी सजेस्ट केली आहे, राकेश म्हणाला. असंच कायम आपल्या बायकोसोबत उभा राहा, वसुधा म्हणाली. हो आई, एक दिवस कविता सक्सेसफुल होऊन दाखवते का नाही बघ सगळ्यांना. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. या विषयावर प्रत्येकाची मते ही वेगवेगळी असणार आहेत. या कथेमधून मी फक्त एक बाजू समोर मांडली आहे. यामध्ये कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नाही. न कळत कोणाला दुखावलं असेल तर क्षमस्व. कविताच्या जागी जर तुम्ही असता तर काय केलं असतं? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.